सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. मी अशोक पांडुरंग कुटे. गेल्या 9 वर्षापासून आम्ही मराठा सोयरीक संस्थेच्या माध्यमातून लग्न जमवण्याचे कार्य करत आहोत. लवकर लग्न जमण्यासाठी आपण कांदा पोहे मिटिंगचं आयोजन केलेलं आहे. ही संकल्पना समजावून घ्या. यामध्ये तुम्हाला निवडक समोरासमोर 10 किंवा 15 स्थळं बघण्याची, त्यांच्यासोबत चर्चा करण्याची, निवांत सर्व गप्पा मारण्याची तुम्हाला संधी, पालकांसोबत देखील संधी आपणास मिळणार आहे. याचा मुख्य फायदा म्हणजे याच्यामुळं आपला वेळ किंवा पैसा वाचणार आहे. आपल्याला एक जरी स्थळ बघायला जायचं म्हटलं तरी कमीत कमी 3 ते 4 हजार रुपये खर्च सहज होतो. म्हणून आपल्या मीटिंगची फी आहे फक्त 200 रुपये. ही मीटिंग येत्या रविवारी 1 जून रोजी सकाळी 11 वाजता आपल्या नगर शहरातीलच ऑफिसमध्ये ही मीटिंग आहे आणि यामध्ये आपण प्रतिसाद देणं हे खूप गरजेचं आहे. आम्हाला अनेक वेळा अनेक मित्र, नातेवाईक, पालक, ग्रुपचे, संस्थेचे सदस्य यांचे नेहमी फोन येतात, आमचे लग्न जमवा, आम्हाला स्थळ दाखवा.